नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 6000 रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारनं 1642 कोटींच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. तसंच
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अतिवृष्टीचे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. यावर्षी खरीप हंगामामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन, मका, भाजीपाला आणि फळबाग अशा पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. अशा बाधित शेतकऱ्यांना शासनामार्फत आर्थिक निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 21वा हप्ता जमा करण्यात आला आहे. सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनेचे 2000 रुपये जमा करण्यात आले आहे. ज्यांना हप्ता मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावी. लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी आता 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच ज्या महिलांना वडील किंवा पती हयात नाही अशांचा मृत्यू प्रमाणपत्र संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकाऱ्याकडे जमा करावे लागणार आहे. राज्यामध्ये रब्बीतील गव्हाच्या पेरणीमध्ये यावर्षी 17% वाढ करण्यात आली. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे अतिवृष्टीचे नुकसान भरून काढण्यासाठी रब्बीच्या लागवड क्षेत्रामध्ये शेतकऱ्याद्वारे वाढ करण्यात आली आहे. हवामान बदलामुळे कृषी क्षेत्र अस्थिर. यावर्षी अनियमित पडणारा मुसळधार पावसामुळे सर्वाधिक परिणाम महाराष्ट्रावर झाला आहे. सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीने राज्यातील शेकडो गावातील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले होते. 1.25 लाख शेतकरी अद्याप शासनाच्या मदतीपासून वंचित आहे. यंदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 1,24,802 शेतकरी अजूनही नुकसानाच्या भरपाईपासून वंचित आहे. मोफत रेशन योजनेतून 2.25 कोटी नावे वगळण्यात आली. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे किंवा मासिक उत्पन्न जास्त आहे अशा देशातील 2 कोटी 25 लाख लाभार्थ्यांना मोफत रेशन धान्य वाटप योजनेतून आता वगळण्यात आले आहे. कवडीमोल भावाने केळीची विक्री, उत्पादकांचे अर्थकारण बिघडले. शासनाकडून केळी पिकाला वाढीव हमीभाव देण्याची शेतकऱ्यांमधून होत आहे मागणी. केळी पिकावर पडणारा पल्पा आणि करपा रोगामुळे तसेच अपेक्षेप्रमाणे भाव न मिळाल्याने केळी उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. एका सूचनाद्वारे अर्ज दाखल करण्याचा निर्णय, छाननी सुरू असताना अर्ज झाले रद्द. अनेक उमेदवार निवडणुकीतून झाले आऊट. नगर परिषद व नगरपालिकाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अकलूजमध्ये 43 अर्ज बाद झाले.
कांद्याच्या रोपांना सोन्याचा भाव 30,000 रुपये पायली. एका वाफ्याची किंमत 2 ते 3 हजार रुपये. मागील दिवसामध्ये लावलेले कांदा बियाणे रोपटे अतिवृष्टीमुळे वाया गेल्यामुळे आता कांदा बियाणे महाग झाले आहे. शेतकऱ्यांना येणार अच्छे दिन, हरिभाऊ बागडे यांचे प्रतिपादन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडसांगवीमध्ये त्यांच्या हस्ते बाजार समितीचे उद्घाटन करण्यात आले, त्यावेळी ते बोलले. शेतजमिनीमध्ये बुरशीचा वाढता प्रादुर्भाव, शेतीची मशागतीच्या खर्चात झाली वाढ. पिकोळस परिसरामध्ये शेतजमिनीवर बुरशीचा साचला आहे थर, ज्याद्वारे रब्बी कांदा लागवड करण्यात अडचणी येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पावटा, गवार, बीटच्या बाजारभावामध्ये झाली वाढ. पावटा 130 रुपये किलो तर वाटाणा 132 रुपये किलो आणि गवार 140 रुपये प्रति किलो. बाकीच्या भाजीपाल्यांचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खराब औषध उत्पादकांवर होणार आता कारवाई. शासनाद्वारे 1 जानेवारीपासून कडक गुणवत्ता मानके अनिवार्यपणे लागू केले जाणार आहे, ज्याद्वारे लहान आणि मध्यम आकाराच्या औषधी कंपन्यांची चौकशी करण्यात येणार आहे. 20,000 कोटींच्या मदतीचा GR आज प्रकाशित करण्यात आला असून त्याद्वारे राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात. नुकसानबाधित शेतकऱ्यांना शासनामार्फत 20,000 कोटी रुपयांची आर्थिक निधी मंजूर करण्यात आली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, खासदार वाजे यांचे स्पष्टीकरण. निर्यात शुल्क अनुदानाबाबत लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे, ज्याद्वारे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. मोफतच्या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीचा झाला खंक, महाराष्ट्राला पोचली सर्वात जास्त झळ. संसदीय संशोधक संस्थेचा अहवाल. राज्यातील ladki bahin yojana सर्वात खर्चिक योजना ठरली आहे. मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी लेक लाडकी योजना, ज्याद्वारे मुलींना जन्मापासून 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत एकूण 1,01,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे, ज्याद्वारे मुलींना आणि मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळणार. तापमान घसरणार, गारवा वाढणार. पुढील 5 दिवस राज्यामध्ये काही अंशी थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला असून 22 नोव्हेंबरपर्यंत तापमानामध्ये घट होणार आहे. 3.5 लाख शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी मिळाली संमती पत्रे. कृषी यांत्रिकरणाच्या योजनेला चालना देण्यासाठी राज्यातील 3.40 लाख शेतकऱ्यांना एकाच वेळी कृषी अवजारे खरेदीसाठी पूर्वसंमती देण्यात आली आहे. तसेच यामधील असणारी अट देखील काढण्यात आली. राज्यात दुचाकी वाहन चालकासाठी हेल्मेट आणि चारचाकी वाहनामध्ये सर्व प्रवाशांना सीट बेल्टच्या अनिवार्यतेने काटेकोर अवलंब बजावणीचे निर्देश देण्यात आले आहे. देशामध्ये हळदीचे उत्पादन वाढण्याचा अंदाज. पावसाने हळदीचे 10% नुकसान झाले असले तरी 2 महिन्यामध्ये विक्रीस येणार नवीन हळद. सध्या बाजारामध्ये हळद भावामध्ये तेजी दिसून येत आहे.
राज्यातील अनेक बाजार समितीमधील कापसाची आवक वाढताना दिसून येत आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समितीमधील आजचा कापसाचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हरभरा पिकात सोयाबीनचे अतिक्रमण वाढले, दुबार पेरणीचे संकट. शेतामध्ये अगोदर सोयाबीनचे पीक घेतले, त्यानंतर आता रब्बीमध्ये हरभरा पिकाची पेरणी केली. मात्र कमी हरभरा आणि जास्त सोयाबीन उगवल्याने शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यातील 4,66,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 517 कोटींचा निधी जमा करण्यात आला आहे. परतीच्या पावसाने शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना आर्थिक निधी जमा करण्यात येत आहे. केवायसी पूर्ण तरीही लाभार्थ्यांना भांडी संच उपलब्ध नाही. बांधकाम कामगार मंडळांतर्गत राज्यातील बांधकाम मजुरांना भांडी किट संच देण्याची योजना आहे, परंतु या योजनेतील 2000 संच खाजगी विक्री केल्याची चर्चा उघडीस आली आहे. 8 ते 19 डिसेंबरपर्यंत नागपुरामध्ये होणार हिवाळी अधिवेशन. महाराष्ट्र राज्याचे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 8 ते 11 डिसेंबर या दरम्यानमध्ये नागपूरमध्ये होणार. अनुदान वितरणासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी असणे आवश्यक आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,31,765 शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे. शासकीय अनुदान आणि विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID card काढणे आवश्यक. एका वर्षात राज्यातील मंत्र्याच्या संपत्तीमध्ये कोटी रुपयांनी झाली वाढ. मंत्री लोढा वगळता 5 वर्षात मंत्र्याच्या संपत्तीमध्ये भरघोस वाढ झाली असून काही मंत्र्यांनी मुंबईमध्ये घेतले कोट्यावधी रुपयांचे प्रॉपर्ट्या. शेत जमिनीच्या नुकसानीपोटी 15,000 शेतकऱ्यांना मदत वाटपास अखेर शासनामार्फत मंजुरी. राज्यातील वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी 63 लाख रुपये मदत वाटप होणार. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव आहे 4318 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी भाव आहे 1500 रुपये. तर सोयाबीनला सरासरी बाजारभाव आहे 4100 रुपये. अतिवृष्टीमुळे 11,813 विहिरींना बसला आहे अतिवृष्टीचा फटका. दुरुस्तीसाठी 11.56 कोटी रुपये मंजूर. विभागानुसार विहीर दुरुस्तीसाठी निधी तरतूद करण्यात आली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 3 अपत्ये उमेदवारांच्या अर्जात हरकत. जिवंत अपत्य ग्राह्य धरत अर्ज ठरविले वैध. सध्या पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 3 अपत्य असणाऱ्या उमेदवारांचा अर्ज बाद करण्यात येत आहे. बेरोजगारांना व्यवसायासाठी मिळणार 50 लाख रुपयापर्यंत कर्ज. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा प्रयत्न, लाभ घेण्यासाठी करावा अर्ज.
देवाळ्यात रब्बी हंगाम मशागतीचा अंतिम टप्पा. मात्र यावर्षी कांदा बियाणे, खते, औषधाचा खर्च दुप्पट झाल्याने शेतकऱ्यांनी लावलेला खर्चही निघणे अवघड. पेठ तालुक्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातून भात कापणी काढणीला आला वेग. मजुराची टंचाई ही शेतकऱ्यांसाठी नेहमी डोकेदुखी ठरते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले पीक काढण्यासाठी आधुनिक मशीन आणि ट्रॅक्टरचा मदत घेत आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून होत आहे आर्थिक लूट. केळीच्या खरेदी कमी दरामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. घरकुल योजनेतील हप्ते रखडले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यात येत आहे. मात्र अनुदान वेळेवर मिळाला नसल्याने घरकुल बांधकामांना लागला आहे ब्रेक. कापूस उत्पादकांची निराशा, 6,000 रुपयावर मिळत आहे भाव. शासनाने कापसाला 8,100 रुपयाचा हमीभाव जाहीर केला खरा, पण शेतकऱ्यांना पदरामध्ये फक्त 6,000 रुपये पडत असल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा. कांदा, बटाटा, टोमॅटोच्या भावामध्ये तेजी, पालेभाज्यांच्या दरामध्ये घसरण. विविध बाजार समितीमधील आजचे फळभाज्यांचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू, मात्र कांद्याचे बाजारभाव अत्यंत खालावलेले असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष. उच्च प्रतीचा कांदा अजूनही चाळीत पडून आहे, त्यामुळे शेतकरी कांदा ऐवजी दुसऱ्या पर्यायी पिकाकडे वळत आहे. बळीराजाला आता लागली आहे रब्बीची आशा. यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये मक्यासह कापसाचे मोठे नुकसान झाले. यामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा आहे. 3.5 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3.5 कोटी रुपये मिळाले. विहीर, गोटे आणि फळबागसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे. ई केवायसी प्रक्रियेसाठी लाडक्या बहिणींचे मध्यरात्रीपर्यंत जागरण. OTP येईना, नेटवर्क गायब झाल्यामुळे लाभार्थी त्रस्त. घरबसल्या करता येणार आता ई केवायसी. बहिणींना ई केवायसी करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. विविध जिल्ह्यातील बाजारपेठेमधील मक्याची आवक वाढत आहे. अनेक बाजार समित्यांमध्ये आजचे मक्या पिकाचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नैसर्गिक शेतीसह अनुरूप वाणांची निर्मिती होणे आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मुंबईमध्ये आशियाई बी बियाणे परिषद 2025 घेण्यात आली. काजू निर्यातीसाठी खास मंडळ हवे, कर्नाटक काजू उत्पादक संघटनेचा सरकारला देण्यात आला प्रस्ताव, ज्याद्वारे काजूच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यात येईल. 25 लाख हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती फुलणार, देवेंद्र फडणवीस. 3 वर्षात कायापलट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांचा विकास होईल. ई केवायसीला 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. ladki bahin yojana, अदिती तटकरे यांची माहिती. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिलांना थोडा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांचे संरक्षण कवच प्रधानमंत्री रब्बी पिक विमा योजना. रब्बी ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर गहू, हरभरा आणि रब्बी कांदासाठी 15 डिसेंबर विमा भरण्याची अंतिम मुदत.
राज्यात सर्वाधिक 170 कारखाने सुरू. देशात 315 कारखान्याद्वारे गाळप हंगामाला सुरुवात. शेतकऱ्यांच्या उसाला मिळणाऱ्या FRP मध्ये वाढ व्हावी यासाठी मागणी होत आहे. अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत धान्याच्या पीक स्पर्धेला राज्यामध्ये सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत 31 डिसेंबर ही आहे. भरीत वांग्याच्या आवकेमध्ये घट झाली. वांग्या पिकाला बसला आहे पावसाचा फटका. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना प्रति किलो 30 ते 40 रुपये व सरासरी 35 रुपये दर असा वांग्याला मिळत आहे. राज्यात थंडीचा गारठा वाढणार. किमान तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरल्याने आणि तापमानामध्ये सरासरीपेक्षा 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्याने थंडीचा वाढ होणार आहे.